आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींनी आम्हाला आज या ठिकाणी महापौरचं फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सांगितलं, त्याबद्दल आमचे सर्वप्रथम मी या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण साहेब, तसंच आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ साहेब, तसेच आमचे आमदार देवेंद्र दादा कोठे, सचिन दादा कल्याण शेट्टी, आमचे विजय देशमुख मालक, तसेच आमचे सुभाष बापू देशमुख मालक, तसेच आमचे धडाडीचे आमचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर साहेब यांच्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी महापौरसाठी या ठिकाणी मला संधी दिली.
महापौर साहेब, तुम्ही इच्छा व्यक्त केली का पक्षाकडे?
हो, इच्छा व्यक्त केली.
फॉर्म भरण्याच्या अगोदर काय अडचणी आल्या काय?
तो कधी करायची?
अडचणी काय, पक्षाला मी मागितलं तेच दिले आणि निश्चित या ठिकाणी महापौर महापौर पद हे यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे सत्याऐंशी नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी एक विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार.
शहराचं काय विजन असेल तुमच्याकडे?
शहराचा सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल, ई टॉयलेटचा विषय असेल, तसेच आपण लोकांना काय अजून रोजगार देऊ शकतो का हा विषय असेल, हा विषय विजन आम्ही पुढे ठेवून चालणार आहोत. निश्चित आमच्या पक्षाने जे ध्येय धरून ठरवणार आहे ते I T park पार्कसाठी आम्ही प्रयत्न करणार.
सभागृह इतका शांत असेल असं वाटलं तुम्हाला?
दादा, खरं तर विनय दादा, खरं तर आता महापालिकेमध्ये विरोधी पक्षाचे
निश्चित सभागृह शांतता असणार आहे, कारण का मेजॉरिटी या ठिकाणी आमचे सत्याऐंशी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सत्याऐंशी नगरसेवक या ठिकाणी आहेत, त्यामुळे आम्ही योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करू.
दादा, खरं तर महापालिकेमध्ये आता संख्याबळ बघितलं तर विरोधी पक्षाची संख्या ही दहा टक्क्यापेक्षा जास्त कमी आहे. विरोधी पक्ष स्वतंत्ररित्या विरोधी पक्ष नेत्यांची संख्या नाही आहे. पण भाजपला संधी दिली जाईल का विरोधी पक्षाला आपला आवाज अ, सभागृहात मांडण्याची?
आता आता सध्या विरोधी पक्ष विरोधी पक्षाकडे बघण्यापेक्षा आम्ही काय सोलापूर शहरासाठी करू शकतो याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे, कारण का आमचे भारतीय जनता पार्टीचे एक विजन आहे सोलापूरसाठी. या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय, लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे भूतो न भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी सीट या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, I T पार्कचा विषय असेल, आता आपल्याला माहित आहे विमान चा विषय, उड्डाणपुलाचा उड्डाणपुलाचा विषय असेल, विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे. आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगल्यातलं चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवू.
प्रभाग क्रमांक तेवीस मधून नगरसेविका म्हणून माझी सोळा जानेवारीला निवड झाली आणि आज उपमहापौरपदी निवड झाली. प्रथम मी भारतीय जनता पार्टी पक्षाचे आभार मानते. माननीय अ, देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते आणि अ, आपले सुभाष बापू देशमुख, मनीषभाई देशमुख, अ, रोहिणीताई तडवळकर, अ, पालकमंत्री अ, गोरे अ, गोरे सर यांचे आभार मानते आणि मला जी संधी दिली त्याचे मी शंभर टक्के सर्वांगीण विकासासाठी त्याचा मी अ, उपयोग करीन आणि ही संधी दिल्याबद्दल अ, सर्वांचे आभार, धन्यवाद.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.